केले. आमचे समाज बांधव अमोल खुणे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही चाळीसगाव पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचं सहानुभूतीपूर्वक जर शासनाने नोंद घेतली नाही तर याच्या पुढे असे जर हल्ले झाले तर आम्ही जाहीररित्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, अशी समाज बांधवांतर्फे ग्वाही देतो. धन्यवाद.
मराठा महासंघाच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं की आपले सहकारी अमोल अमोल किने यांच्यावर जो हल्ला झाला माजलगाव महामार्गावर, त्याचा आम्ही निषेध करतो. लवकरात लवकर त्याचं कारवाई करावी ही आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो.
काल 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. या प्राणघातक हल्ला झाला या कारणाने आम्ही सकल मराठा मराठा महासंघाच्या वतीने चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केली आहे की या घटनेचा आम्ही निषेध करून संबंधित आरोपी यांना तात्काळ अटक करावे और त्यांच्या विरुद्ध योग्य तो खटला चालावा अशी मागणी केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही चाळीसगाव शहरात मराठा महासंघाच्या वतीने योग्य ते आंदोलन करू, याची दखल प्रशासनाने घ्यावी, एवढं बोलून थांबतो.